My name is Asha Daga, and my main point is whether you agree or disagree with Sonam Wangchuk, that is one part of the story. But if the government disagrees with somebody, are you going to put them in jail under N S A of all things? I mean, somebody who has been uh, patriotic and who's worked for the Indian Army, who's innovated for the Indian Army. Today he doesn't suit you. So you have a dialogue with him. You find if you can find a common uh, ground. But it certainly doesn't mean that you will jail him.
Madam, आंदोलन सुप्रीम कोर्ट तक गए हैं वांगचुक जी की मिसेस, आपको क्या लगता है, जस्टिस मिलेगा सुप्रीम कोर्ट से?
So there's no way I will say कि justice nahi milega. Okay, there's no way I will say, but time, it remains to be seen what happens. There's no way I will say justice nahi milega. But the act itself is wrong. The act of putting him in jail itself is wrong. You cannot kill dissent. Democracy cannot work like that.
अ, मैं आप लोग को बताना चाहूंगी, स्वानंद है,
जो आदमी चौंतीस
अ, स्वानंद जी है इधर हमारे साथ. ये जिस अ, जगह से आते हैं वहाँ पे सिक्स शेड्यूल ऑलरेडी विदर्भा से ही लागू हुआ है. पहली बार विदर्भा से सिक्स शेड्यूल वहाँ से लागू हुआ है, तो वहाँ हो सकता है तो कहीं और क्यों नहीं?
होता होगा वो किसी को पता नहीं.
मतलब मैं वहाँ पे रहता नहीं हूँ, बट मैंने वहाँ पे काम किया है या फिर बोलो कि मैं वहाँ पे गया हूँ. तो विदर्भ में जो गढ़चिरौली ज़िला है, विदर्भ में जो गढ़चिरौली ज़िला है या फिर ऐसे अनेक ज़िले हैं जहाँ पे स्केड्यूल सिक्स कुछ हद तक लगा है या फिर काफ़ी हद तक लगा है और ऐसे कभी भी हो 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 इनफॅक्ट सहावा स्केड्यूलचे जे वन ऑफ the author आहेत कॉन्स्टिट्यूशनचे, वेरियर एल्विन, यांनी अ, बस्तर म्हणजे दंडकारण्याचा जो भाग आहे गडचिरोलीचा, बस्तरचा, तिथं काम केलेलं आहे.
लागू आहे.
म्हणजे जेव्हा नेहरूंनी त्यांना सांगितलं की तुम्ही स्केड्यूल सिक्स लिहा, तेव्हा त्यांनी इथून प्रेरणा घेऊन तर बेसिकली स्केड्यूल सिक्सचा इथे म्हणजे या हा जो मध्य भारत आहे, विदर्भ आहे, बस्तर आहे, अ, तो तो उसमें अ, मतलब ती ती लेगसी आहे बेसिकली. त्यामुळे मला इथे येऊन, हां, म्हणजे मला इथे येऊन ते खूप असं कनेक्ट होतं की स्केड्यूल सिक्सचा प्रणेता, वन ऑफ the प्रणेता वेरियर एल्विन, अ, ज्यांनी जिथून प्रेरणा घेतली त्याच भागातून मी येतो, मध्य भारत, विदर्भ, बस्तर जे काही असेल. आणि आज त्यासाठीच एक लढा सोनम वांगचूकजी जे करतायत आणि लडाख ही पूर्ण जनता जी करते त्याच्यासोबत अ, आपण सगळे आहोत.
काय वाटतं, हे जे आंदोलन आज इतकं मोठं आज केलेलं आहे, अं, काय मेसेज जाईल? अं, अं, ज्यांनी ही कृती केली त्यांच्यापर्यंत काय मेसेज जाईल? नागपूरमधून काय मेसेज जाईल?
माझ्या मते एक स्पष्ट मेसेज असा आहे की सोनम वांगचूक हे नॅशनल हिरो आहेत ॲज अगेन्स्ट नॅशनल देशद्रोही, ज्याला सो कॉल्ड एन एस एच्या अंडर ज्यांना अटक केली आहे. तर I think one message is very clear की he is our national hero आणि ते अशी एक व्यक्ती आहेत की ज्यां जे ज्यांना इकॉनॉमिक्स, त्यानंतर पर्यावरण, इंजिनिअरिंग, सोशल ॲक्टिव्हिजम या सगळ्यांचा अनुभव आहे. म्हणजे असं आपल्याला दिसतं की काही लोक खूप चांगले ॲक्टिव्हिस्ट असतात, काही लोक खूप चांगले पॉलिटिशियन्स.
देशद्रोहाच्या अटक होणं हे शॉकिंग आहे का तरुणाईसाठी?
Exactly. या खूपच शॉकिंग आहे, अप म्हणजे विलक्षण शॉकिंग आहे. म्हणजे सिरियसली, असं मला तर कधी वाटलंच नव्हतं की तेही एन एस एच्या अंडर, नॅशनल सिक्युरिटी ॲक्टच्या अंडर अशा व्यक्तीला अ, होणं is is absolutely unfortunate.
कायद्याचा मिसयूज झालाय.
Absolutely.
N S A हा कायदा खरं पाहिलं तर टेररिस्ट लोकांसाठी आहे, पण पण एन एस ए कायद्याच्या अंडर अ, सोनम वांगचूक सारख्या हिरोला, आपल्या हिरोला त्यांनी अ, जेलमध्ये अ, डांबणं याच्यासारखी दुर्भाग्याची गोष्ट दुसरी कुठलीच नाही. त्यामुळे हे लवकरात लवकर अ, थांबलं पाहिजे आणि सोनम वांगचूक यांना फ्री केलं पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे.